नमस्कार मित्रांनो, बॅरिस्टर नाथ पै यांच्याविषयी मी आपणास माहिती सांगणार आहे. ते एक थोर देशभक्त, स्वातंत्र्य सेनानी व उत्कृष्ट असे संसदपटू होते. त्यांच्याबद्दल विशेष माहिती घेऊन हा व्हिडिओ मी तुमच्यासमोर घेऊन येत आहे. संपूर्ण व्हिडिओ ऐका अशी विनंती. त्याचबरोबर मी नेहमी अशा जयंती, पुण्यतिथी दिनविशेष निमित्तानं, भटकंतीच्या निमित्तानं ऐतिहासिक भौगोलिक स्थळांची माहिती घेऊन तुमच्यासमोर येत असतो. मी थेट तुमच्यापर्यंत पोहोचावा म्हणून माझे व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. भारताच्या राजकारणामध्ये आपण संसदीय लोकशाही पद्धती स्वीकारलेली असल्यामुळे लोकशाहीतून जे नेतृत्व तयार झालं, ज्यांनी लोकशाहीच्या मार्गाने आपल्या मतदारसंघातील, देशाचे, राज्याचे प्रश्न सोडवले, सार्वजनिक हिताची बाजू नेहमी उचलून धरली, अशा नेत्यांचा नावलौकिक जनमानसामध्ये होत असतो आणि त्या नेत्यांचं नाव हे लोकोत्तर कार्य म्हणून नेहमी निघत असतं. त्यापैकीच एक थोर असे बॅरिस्टर नाथ पै, ज्यांना कोकणचा अनभिषिक्त राजा म्हणून ओळखलं जातं. महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्राचे शिल्पकार नावाची एक मालिकाच दिलेली आहे. त्या मालिकेमधलं एक पुस्तक हे बॅरिस्टर नाथ पै यांची विशेष माहिती सांगणार आहे. बॅरिस्टर नाथ पै यांच्याबद्दल त्रोटक स्वरूपाची माहिती मलाही थोडीफार होती, पण आपल्या महाराष्ट्रातून स्वर्गीय राजीव सातव, त्याचबरोबर सुप्रियाताई सुळे यांना हे विरोधी पक्षामध्ये असतानासुद्धा संसदरत्न पुरस्कार मिळालेले आहेत. आणि त्यावेळेला मी त्यांच्या मनोगतामध्ये असं आय म्हणजे ऐकलं होतं, कुठंतरी टी व्हीमध्ये बातमी आलेली होती आणि त्यांनी असं म्हटलं होतं की म्हणजे त्या ज्यावेळेला त्यांना संसदरत्न पुरस्कार मिळाला त्यावेळेला त्या पुरस्काराबद्दल धन्यवाद देताना किंवा पुरस्काराबद्दल बोलताना सुप्रियाताई सुळे असे म्हणाले होते की बॅरिस्टर पै, प्राध्यापक मधु दंडवते यांचा वारसा चालविण्याचा आणि तो पुरस्कार मिळाल्याचा मला आनंद आहे. आणि मग हे बॅरिस्टर पै कोण याबद्दल एक विशेष माहिती घेण्याचा मग मी खूप प्रयत्न केला आणि मग माझ्या हाती एक ज्यांनी बॅरिस्टर नाथ पै यांच्यासोबतच काम केलेलं आहे, त्यांचे ते एक सहाय्यक चांगले सहयोगी मित्र म्हणून राहिलेले आहेत, असे असे ते लेखक आहेत, त्यांचं पुस्तक माझ्या वाचनामध्ये आलं आणि खरंच बॅरिस्टर पै यांच्या माहितीनं किंवा त्यांच्या जीवनचरित्रानं मी अक्षरशः भारावून गेलो. आणि उद्या पंचवीस तारीख, पंचवीस सप्टेंबर हा त्यांचा जयंती दिवस, ही जयंती शतकोत्तर आहे म्हणून सुद्धा म्हणजे खास आहे आणि म्हणून मी आपणासोबत ही माहिती या ठिकाणी सांगत आहे.
तर मित्र, बॅरिस्टर पै यांचा जन्म हा कोकणातील वेंगुर्ला या गावचा. ते तीन भावंड, पण नियतीला त्यांचं कौटुंबिक सुख मानवलं नाही. अवघे आठ महिन्याचे असतानाच पै म्हणजे नाथपै यांच्या वडिलांचा मृत्यू झाला, त्यांचं पितृछत्र हरवलं. मग त्यांच्या आईनं, त्या माऊलीनं तिन्ही भावंडाचा सांभाळ केला. तसं जर पाहिलं तर बॅरिस्टर पै यांचं पाळण्यातलं नाव किंवा लहानपणीचं नाव हे पंढरीनाथ, परंतु त्यांना सगळेजण नाथ म्हणत आणि घरी तर त्यांना म्हणजे ते सगळ्यात घरातले छोटे असल्यामुळं सर्वजण त्यांना राजा या नावानंच घरामध्ये हाक मारत. वडील तसे त्या काळातले, जुन्या काळातले बी ए झालेले आणि पोस्टामध्ये चांगल्या पदावर नोकरीला असलेले होते. पण पोस्ट खातं हे इंग्रज सरकारच्या म्हणजे त्यावेळच्या केंद्र सरकारच्या ते ताब्यात असल्यामुळे त्यांची वारंवार बदली व्हायची आणि मग या वारंवार बदलीमुळं सारखं कुटुंबाचं स्थलांतर, मुलांच्या शिक्षणामध्ये येणारा व्यत्यय हे सगळं लक्षात घेऊन वडिलांनी त्यावेळेला ती पोस्ट खात्यातील ती नोकरी सोडून दिली, तिचा राजीनामा दिला आणि शिक्षकाची नोकरी वेंगुर्ला या ठिकाणीच त्यांनी पत्करली. त्यामुळं वेंगुर्ला या ठिकाणीच या नाथपैंचं लहानपणीचं शिक्षण अर्थात प्राथमिक शिक्षण आणि माध्यमिक शिक्षण हे त्याच ठिकाणी झालं. परंतु ते अतिशय कुशाग्र बुद्धीचे होते, एक पाटी होते. एक पाटी म्हणजे एखादी गोष्ट एकदा वाचली की ती अगदी त्यांची लगेच तोंडपाठ होऊन जायची. त्यामुळं गुरुजींनी त्यांना एकाच वर्षामध्ये तीन इयत्ता पास करण्याची संधी त्यावेळेला दिलेली होती. पण ते लहानपणापासूनच प्रचंड प्रामाणिक होते आणि हेच त्यांचे ज्यावेळेला ते पुढं खासदार झाले त्यावेळेला त्यांच्या प्रामाणिकपणाचे अनेक किस्से आपल्याला वाचायला मिळतात किंवा ऐकायला मिळतात. लहानपणीचा एक छोटासा प्रसंग, त्यावेळेची जी शाळा तपासणी असायची त्यावेळेला उपशिक्षण अधिकारी, उपजिल्हाधिकारी अशा दर्जाचे लोक किंवा या दर्जाचा अधिकारी ती शाळा तपासायला यायचे. हे लहानपणापासूनच फरडे वक्ते होते, बालकलाकार होते, परंतु अभ्यासाच्या बाबतीमध्ये फक्त गणित विषयामध्ये ते कच्चे होते, बाकी सर्व विषय नाथपै यांचे चांगले होते. आणि मग एकदा काय झालं, असंच शाळा तपासणी आलेली होती आणि त्यांचे गुरुजी त्यांना खुणावत होते की तुला ते गणित येत नाही तर मागच्या किंवा पुढच्या मुलाचं पहा. आणि गुरुजी त्या पुढच्या आणि मागच्या मुलाला पण खुणावत होते की तू त्या नाथला हे गणित दाखव. परंतु त्यावेळेला त्यांनी त्या मुलाला स्पष्ट सांगितलं की मला गणित दाखवण्याची गरज नाही, मी हा अप्रामाणिकपणा करणार नाही. आणि त्यांनी तो खरोखरच केला नाही. दुसरा एक असाच एक प्रसंग आहे छोटासा.
त्यामधून त्यांचं गुरुवरचं जो दृढ विश्वास आहे तो विश्वास आजच्या विद्यार्थ्यांनी खरोखर घेण्यासारखा आहे. काय होता बरं तो प्रसंग? तर तो प्रसंग असा आहे की त्यांना थोडंसं गणित कच्चं होतं, मी म्हटलं आधीच. तर मग एकदा काय झालं, त्यांचं गणित चुकल्यामुळे त्यांच्या सरांनी त्यांना खूप अशी जोराची शिक्षा केली आणि मग त्यांचं हात वगैरे असा बोट म्हणजे चांगले सुजलेले होते. परंतु त्यांनी काय केलं की हे घरी दाखवलंच नाही, परंतु आईच्या नजरेतून ही गोष्ट किती वेळ सुटणार आहे. आणि मग काय झालं की काही वेळानंतर हे आईच्या आणि त्यांच्या मोठे जे बंधू होते अनंतराव, त्यांच्या लक्षामध्ये आलं. त्यांच्या भावाला सगळेजण घरी भाईच म्हणायचे. आणि मग त्यांच्या बंधूच्या लक्षात आलं की आपल्या नाथाला, लाडक्या राजाला खूप मारले. आणि मग ते घरामध्ये म्हणले की आम्ही उद्या काय करतो, तुझ्या शाळेमध्ये येतो आणि तुझ्या सरांना समज देतो. त्यावेळेला बॅरिस्टर पै त्यांना म्हणतात की तुम्ही माझ्या शाळेत येऊ नका, उलट तुम्ही जर सरांना तसं जर सांगितलं तर सरच नंतरच्या काळामध्ये मला शिक्षा करणार नाहीत, मला रागवणार नाहीत आणि माझ्याकडे ते दुर्लक्ष करते. आणि जर माझ्या गुरुनं माझ्याकडे दुर्लक्ष केलं तर माझी प्रगती कशी होईल? खरंच अलीकडच्या काळामध्ये मुलं छोट्या मोठ्या तक्रारी, शाळेतल्या बारीक सारीक गोष्टी पालकांना सांगतात आणि पालकांना सुद्धा राग येईल अशा प्रकारची परिस्थिती ते स्वतः निर्माण करतात. तर बॅरिस्टर पै यांच्या आयुष्यातला हा जो प्रसंग आहे विद्यार्थी दशेतला, हा आजच्या विद्यार्थ्यांसाठी खरोखर बोलका आहे. कॉपी न करणे, त्याचबरोबर सत्य बोलणे, माझ्या गुरुजीचा आदर करणे, माझ्या गुरुजीने मला शिक्षा केली पण तरीसुद्धा कुटुंबातील ज्येष्ठांना त्या ठिकाणी न नेणे, ह्या त्यांच्या गोष्टी खरोखरच खूप चांगल्या आहेत, म्हणजे आदर्श घेण्यासारखे आहेत. त्यांनी नंतर जे कॉलेजचं जे शिक्षण आहे, महाविद्यालयीन शिक्षण, हे त्यांनी बेळगाव या ठिकाणी पूर्ण केलं आणि पुढे चालून घरच्यांची सर्वांची इच्छा होती, कारण त्या काळामध्ये जेवढे म्हणून पुढारी होते, महात्मा गांधी असतील, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, बॅरिस्टर स्वातंत्र्यवीर सावरकर असतील, ह्या सगळीच मंडळी ही वकिलाचं शिक्षण किंवा बॅरिस्टरचं शिक्षण घेऊन ही स्वातंत्र्य लढ्यामध्ये उतरलेली होती. आणि म्हणून त्या त्यांच्या कुटुंबातल्या सुद्धा लोकांचं असं मत होतं किंवा एक स्वप्न होतं की नाथ पैंना बॅरिस्टरचं शिक्षण घ्यावं आणि नाथांना सुद्धा वाटायचं की मी बॅरिस्टरचं शिक्षण घ्यावं आणि म्हणून त्यांनी ते शिक्षणक्रम इंग्लंडला जाऊन पूर्ण केला. ते तरुण वयामध्येच अतिशय हुशार होते, कुशल संघटक होते आणि एशियाटिक जी सोसायटी होती त्याचेसुद्धा ते सदस्य राहिले, काही दिवस उपाध्यक्ष राहिले. आणि गंमत म्हणजे त्या सोसायटीचे अध्यक्ष हे त्यावेळेचे ब्रिटिशचे जे पार्लमेंटचे जे पंतप्रधान आहेत ॲटली, की ज्यांच्या काळामध्ये आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळालं, असे हे ॲटली आणि हे बॅरिस्टर पै यांचा एकदम म्हणजे चांगली छानशी मैत्री होती. म्हणजे वयाचा बंध न करता, म्हणजे ज्ञान जर जास्त असेल माणसाजवळ तर आपली किती छान मैत्री होऊ शकते, हे एक उदाहरण म्हणजे बॅरिस्टर पै. आणि तरुण वर्गामध्ये ते आयकॉन होते, सर्वांचे लाडके होते. ज्यावेळेला आपला देश स्वतंत्र झाला एकोणीसशे सत्तेचाळीसला आणि एकोणीसशे बावन्नला आपल्या देशामध्ये पहिल्या सार्वत्रिक निवडणुका सुरू झाल्या, त्यावेळेला ते बेळगावच्या लोकसभा मतदारसंघातून निवडणुकीला उभा राहिले. परंतु नुकतंच देशाला स्वातंत्र्य काँग्रेसमुळं मिळालेलं होतं आणि त्या काळामध्ये म्हणजे बावनच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्ष हा अतिशय प्रबळ पक्ष होता. त्यामुळं अर्थातच एका नवख्या उमेदवाराचा बॅरिस्टर पैंचा एकोणीसशे बावनच्या निवडणुकीमध्ये लोकसभेमध्ये पराभव झाला. पण एकोणीसशे सत्तावन्नच्या निवडणुकीनंतर मात्र त्यांनी कधीही मागे वळून पाहिलं नाही. एकोणीसशे सत्तावन्नला ते राजापूर या मतदारसंघातून निवडून आले. पुन्हा एकोणीसशे एकसष्टला जी निवडणूक झाली त्याही वेळेला सत्तावन्नला सुद्धा ते निवडून आले. म्हणजे असं ते सातत्याने एकोणीसशे सदुसष्टपर्यंत तिन्ही निवडणुकामध्ये ते निवडून आलेले आहेत आणि खासदार झालेले आहेत. तर राजापूर मतदारसंघाचं एक वैशिष्ट्य आहे की त्या ठिकाणाहून खूप मोठी मोठी माणसं की त्या लोकसभेच्या मतदारसंघापुरती मर्यादित न राहता ज्यांचं नेतृत्व देशानं मान्य केलं किंवा ज्या राजापूर मतदारसंघातून जी माणसं निवडून आली त्यांनी स्वतःच्या कर्तृत्वानं देशामध्ये आपल्या स्वतःचा नावलौकिक निर्माण केला असा तो मतदारसंघ आहे. बॅरिस्टर पै यांच्यानंतर खासदार झालेले मधु दंडवते, त्यांच्यानंतर खासदार खासदार झालेले सुरेश प्रभू, ह्या सगळ्या लोकांकडे पाहिल्यानंतर असं लक्षात येतं की राजापूर मतदारसंघ हा खरोखरच एक अलौकिक व्यक्तिमत्व देणारा मतदारसंघ आहे. बॅरिस्टर नाथ पै यांचा जो स्वभाव होता लोबस आणि खूप बोलका आणि खूप छान अशा प्रकारचं भाषण करणारे, म्हणजे ते सभेमध्ये आले, ते बोलले आणि ते जिंकले असं ज्यांच्या बाबतीत बोलल्या जायचं ते असे होते बॅरिस्टर नाथ पै. प्रचंड घटनेचा अभ्यास, घटनातज्ञ आणि लोकशाहीवर त्यांची प्रचंड श्रद्धा होती. त्यांच्या वेळेला एकदा असंच एक लग्नाचं वराड त्या मोचेवाडी या गावाजवळ, म्हणजे जिथं शिरोड नावाचं गाव आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यात, तिथं एक वराड बुडालं होतं आणि अनेक म्हणजे नवरा नवरीचं अनेक लोकांचा त्या ठिकाणी मृत्यू झाला होता. ते त्यावेळेला नाथ पै खासदार होते. त्यांनी ताबडतोब तो प्रश्न लगेच मार्गी लावला आणि त्या ठिकाणी एक समुद्रामध्ये ताबडतोब पूल बांधून घेतला. एकदा असंच रत्नागिरीला वादळाची प्रचंड म्हणजे एक वादळ आलं आणि रत्नागिरी अक्षरशः नेस्तानाबूत व्हावे इतके झाडं वगैरे असे मोडून पडले होते. ते त्यावेळेला खरं तर बाहेरगावी होते, परंतु ते तातडीनं त्या ठिकाणी आले आणि जिथं जे लोक म्हणजे ते बाधित झाले तर ग्रस्त झाले तर वादळानं, त्यांना लगेच भेट द्यायला त्या ठिकाणी गेले. रस्त्यानं सगळे झाडं रस्त्यावर जिकडं तिकडं पडलेली होती, जायला वाहनं नव्हती, जागा नव्हती. अशा वेळेला त्यांना लहानपणापासूनच सायकलवर फिरण्याची सवय होती, सायकल प्रवासाची सवय होती. तर ते जरी खासदार होते तरीसुद्धा त्यांनी लगेच सायकल काढली आणि ती घेऊन लगेच ते आपल्या मतदारसंघातील लोकांना त्या ठिकाणी भेटायला निघून गेलेले आहेत. म्हणजे असे एक त्यांच्या अंगामध्ये काम करण्याची प्रचंड ठाई होती. कोकणामध्ये भजनी मंडळ फार प्रसिद्ध आहे. जसं पश्चिम महाराष्ट्रामध्ये किंवा घाटावर एक लोकनाट्य मंडळ किंवा तमाशा ही एक लोककला म्हणून मानली जाते, तसंच कोकणामध्ये जे काही रामलीलासारखे प्रयोग असतील, म्हणजे ज्याला दशावतार वगैरे म्हणतात, किंवा हे जे काही भजनी मंडळ असतील, हे फार लोकप्रिय आहेत. म्हणजे एक भजनी मंडळ दुसरं भजनी मंडळ यांच्या स्पर्धासुद्धा होतात. एकदा असंच एका भजनी मंडळाचा म्हणजे अपघात झाला आणि त्यामध्ये सुद्धा अनेक लोक, एक ट्रकच ती खोलदरीमध्ये जाऊन पाण्यात बुडाली होती आणि अनेक भजनी मंडळातील लोकांचा त्या ठिकाणी मृत्यू झाला होता. ही गोष्ट नाथपै यांना ते संवेदनशील मनाचे होते, त्यांना ते प्रचंड त्यांचं ते दुःख झालं. त्यावेळेलासुद्धा त्यांनी स्वतःहून त्या ठिकाणी भेट दिली. त्या ठिकाणीसुद्धा त्यांनी एक नियोजित म्हणजे तो रस्ता चांगला करण्याचा, पूल बांधण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. म्हणजे ते जरी दिल्लीमध्ये असले तरीसुद्धा त्यांचं चित्त हे सातत्यानं त्यांच्या मतदारसंघात असायचं. त्याच्या वेळेला परदेशामध्ये शिकायला होते इंग्लंडला बॅरिस्टरचं शिक्षण घेत असताना, आणि एकदा असंच काय झालं की एक उच्च दर्जाची शिष्यवृत्ती त्यांना मिळाली आणि ऑस्ट्रेलिया ऑस्ट्रिया ह्या देशामध्ये त्यांचा नंबर लागला. ते उच्च शिक्षणासाठी त्या ठिकाणी गेले. त्या ठिकाणी त्यांची भेट क्रिस्टल नावाच्या एका युवतीशी झाली. ही युवती कुणी अशी साधीसुधी नव्हती, तर ती ऑस्ट्रिया देशाच्या सचिवाची एकुलती एक मुलगी होती आणि एक क्रिस्टलचा एक भाऊ दुसऱ्या महायुद्धामध्ये लढाईच्या प्रसंगी त्या ठिकाणी वारलेला होता आणि ही एकुलती एक वारस त्या सचिवाची होती. पण योगायोगानं क्रिस्टल आणि बॅरिस्टर पै हे दोघंही अतिशय बुद्धिमान, त्या दोघांची मनं जुळली आणि ती सुद्धा विवाह करून आपल्या भारतामध्ये आली. की आज जसं आपण सोनिया गांधींना पाहतो, त्यासुद्धा परदेशातून या देशातल्या त्यावेळेच्या युवकासोबत, अर्थात स्वर्गीय पंतप्रधान राजीव गांधी यांच्यासोबत विवाहबद्ध झाल्या आणि आपल्या देशामध्ये आल्या आणि पतीच्या नि निधनानंतर त्या आजतागायत या देशामध्येच आहेत. तसंच क्रिस्टलसुद्धा आता त्या एक दोन तीन वर्षापूर्वी वारल्या, आता पंचवीस चालू आहे, तर दोन हजार अठराला त्यांचा मृत्यू झालेला आहे. अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये त्या म्हणजे त्यांची आई ऑस्ट्रियामध्ये एकटीच असल्यामुळे त्या आईला मदत व्हावी म्हणून, आईला एकटेपणा वाटू नये म्हणून, आणि इकडे नाथपै यांचं निधन झालेलंच होतं, मग इथं पण त्यांचा काही आधार नव्हता आणि फार जड अंतःकरणानं त्यांनी या भारत देशाला सोडलं, परंतु भारताचं नागरिकत्व सोडलं नाही आणि मरतेवेळेसुद्धा त्यांनी आपला स्वतःचा अंत्यविधी हा हिंदू धर्मी पद्धतीनंच व्हावा. त्यांचा मुलगा, म्हणजे त्यांना दोन मुलं होते, एकाचं नाव फिलिप, म्हणजे तसं ते अगोदर दिलीप होतं, ऑस्ट्रेलियामध्ये गेल्यानंतर ते दिलीप केलं, आणि दुसरा मुलगा म्हणजे आनंद, जो आता एक दोन वर्षापूर्वी तो सुद्धा हार्ट अटॅकनंच गेलेला आहे. म्हणजे बॅरिस्टर पै यांच्या कुटुंबाला हा एक शापच होता. त्यांचे वडीलसुद्धा हृदयविकाराच्या झटक्यानं गेले, स्वतः बॅरिस्टर नाथ हे सुद्धा हृदयविकाराच्या झटक्यानं गेले. दुर्दैवाची बाब अशी की ज्या दिवशी बॅरिस्टर पै यांना अटॅक आलेला होता त्याच दवाखान्यामध्ये दुसऱ्या एका बाजूला जिथं दुसरा बेड होता त्याच बेडवर त्यांच्या थोरल्या बंधूंना सुद्धा अटॅक आलेलाच होता. दोन्ही बंधूचं आणि नंतर तिसऱ्या बंधूंचं सुद्धा अटॅकनेच निधन झालेलं आहे. आणि यांचे वडील हे तिन्ही बंधू पत्नीला मागे ठेवून हे पुढं निघून गेलेले आहेत. पुढं काही दिवसानंतर नाथपै यांचा जो मुलगा I I टीमध्ये मोठ्या क्षेत्रामध्ये हुद्द्यावर नोकरीला होता, हा सुद्धा मध्यंतरी आता दोन हजार तेवीसला म्हणजे स्पेनमध्ये असताना अटॅकनंच त्यांचाही मृत्यू झालेला आहे. त्यांनीसुद्धा असंच म्हणजे पत्नीला पाठीमागं सोडलं आणि ते सुद्धा पुढे गेलेले आहेत. म्हणजे एक आता हे जे वियोग असतात किंवा ह्या ज्या दुर्दैवी घटना आहेत, पण ह्या योगायोगानं त्या पै कुटुंबामध्ये या सातत्याने घडलेल्या आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतात. ते एक हाडाचे स्वातंत्र्य सैनिक होते, या देशासाठी त्यांनी प्रचंड मोठं काम केलेलं आहे. आणि एक लोकशाहीच्या म्हणजे लोकमंदिरापेक्षा किंवा लोकशाहीच्या सभागृहापेक्षा न्यायालय मोठं होऊ नये म्हणून न्यायालयाच्या ज्या ज्या वेळेला न्यायालय हे संसदेला ओव्हरटेक करते असं दिसतंय किंवा संसदेच्या अधिकाराची कुठंतरी ते काटछाट करते असं ज्या ज्या वेळेला नाथपैंच्या लक्षात आलं त्यावेळेला नाथपैनं संसदेमध्ये अगदी मुद्देसूदरित्या त्यांची ती बाजू त्या ठिकाणी मांडलेली आहे. आणि नेहमी लोकांनी निवडून दिलेले लोक हेच या देशाच्या कायदे कानूनचे किंवा कायदे मंडळाचे सभागृहाचे सर्वोच्च लोक असतील अशा पद्धतीची रचना अबाधित राहील या पद्धतीनं त्यांनी या भारताच्या लोकशाहीसाठी काम केलेलं आहे. आणि ज्यावेळेला ते जगामध्ये म्हणजे विद्यार्थी म्हणून वावरत होते त्याच वेळेला आपल्या म्हणजे भारत देशातला एक कोपरा म्हणजे देश जरी आपला स्वतंत्र झालेला असला तरीसुद्धा गोवा आणखी स्वतंत्र झालेलं नव्हतं. तो गोवा स्वातंत्र्य संग्रामासाठी आणि बेळगावच्या मराठी सीमा प्रश्नासाठी बॅरिस्टर नाथ पै यांनी प्रचंड प्रचंड अशा प्रकारची मेहनत घेतलेली जगातून वेळ जसं सरदार वल्लभभाई पटेल यांनी केंद्रामध्ये राहून दिल्लीमध्ये राहून मराठवाडा मुक्ती संग्राम हा निजामाच्या तावडीतून कसा मोकळा होईल, मुक्त होईल आणि एक एकसंघ भारत तयार होईल या दृष्टीनं कणखरपणे त्यांनी ती भूमिका घेतलेली. अगदी गोवा मुक्ती संग्राम ज्या वेळेला सुरू झाला तर त्या बाबतीमध्ये सुद्धा आंतरराष्ट्रीय पातळीवर, कारण निजामातून निजामापासून मराठवाडा मुक्त करणं आणि पोर्तुगीजापासून गोवा मुक्त करणं ह्या दोन गोष्टी प्रचंड भिन्न आहेत. कारण गोव्या मराठवाड्यातलं जे राज्य होतं हे एतदेशी म्हणजे इथल्या संस्थानिकाचं ते एक राज्य होतं आणि त्याला जर इथून मुक्त करायचं आहे तो हा आपल्या भारतातला अंतर्गत प्रश्न होता. पण गोव्याची जी राजवट होती ही परदेशातील आणि परकीय सत्तेची राजवट होती आणि या सत्तेतून जर गोवा मुक्त करायचा असेल तर ह्याला काही आंतरराष्ट्रीय परिमाण होती किंवा त्याचे आंतरराष्ट्रीय काही परिणाम होणारे होते. आणि मग हे काय परिणाम असू शकतात म्हणून ते ज्यावेळेला एशियाटिक सोसायटीचे सदस्य होते, ज्यावेळेला त्यांच्यासोबत त्या वेगवेगळ्या देशातील जे काही तरुण मंडळ होतं तर त्या लोकांच्या समवेत बॅरिस्टर पै यांनी एक अगदी बुद्धिचातुर्याने गोवा हा भारताचा अखंड भाग कसा राहायला पाहिजे आणि पोर्तुगीजांनी हा देश किंवा तो राहिलेला छोटासा प्रांत का सोडला पाहिजे याची एक मुद्देसूद मांडणी त्यांनी ती त्यावेळेला जगभरामध्ये केलेली होती. त्यामुळं सुद्धा म्हणजे गोवा मुक्त व्हायला आपल्याला खूप म्हणजे मोठी मदत झाली. आणि गोवा मुक्ती संग्रामाचे एक अग्रदूत म्हणून जसं की सेनापती बापट असतील, नागगोरे असतील, त्यांच्या समवेतच बॅरिस्टर नाथ पै यांचंसुद्धा त्या ठिकाणी नाव निघतं. बॅरिस्टर नाथ पै यांचं खरोखरच कार्य हे खूप थोर आहे. आज कोकणची रेल्वे आपण पाहतो, कोकण विकास मंडळ पाहतो, कोकणचे रेल्वेचं स्वप्न त्यांच्या देखता साकार होऊ शकलं नाही हे मान्य आहे, परंतु कोकणच्या रेल्वेची जी पायाभरणी आहे हे म्हणजे संकल्पना जी आहे ही नाथपै यांनीच त्या ठिकाणी मांडली होती. पुढं जॉर्ज फर्नांडिस, त्याचबरोबर प्राध्यापक मधु दंडवते यांच्या निकराच्या प्रय प्रयत्नाने आज कोकणामध्ये रेल्वे धावली आणि भारत देश म्हणजे भारताच्या उत्तर कोपऱ्यापासून तर थेट दक्षिणेला कन्याकुमारी केरळपर्यंत जाणारी रेल्वे ही आज कोकणातून जाते. याचं सगळं श्रेय हे बॅरिस्टर नाथ पै यांनाच त्या ठिकाणी जातं. सर्वसामान्य माणसं ही त्यांच्या विकासाची केंद्रबिंदू होती आणि पंडित नेहरूला सुद्धा ते एखादा मुद्दा जर समजून सांगत असेल, जसं की प्रांतवार भाषा रचना असेल, भाषा रचनेच्या बाबतीमध्ये म्हणजे अनेक वेळेला मतभेद झाले होते आणि नेहरू हे म्हणजे क मराठी प्रांताच्या बाबतीमध्ये किंवा मराठी भाषिक राज्याच्या बाबतीमध्ये एक त्यांच्या मनामध्ये काही खासदारांनी म्हणा किंवा काँग्रेसच्याच त्यावेळेच्या काही पुढाऱ्यांनी एक थोडंसं मत कलुषित करून दिलेलं होतं आणि त्यामुळे ते महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये फारसे अनुकूल नसायचे. तर त्यावेळेला ज्या ज्या वेळेला महाराष्ट्राची बाजू मांडण्याची वेळ असेल त्यावेळेला बॅरिस्टर पै हे मुळातच फरडे व्यक्ती आणि खतरनाक वक्ते, त्यामुळे ते पंडित नेहरूला आपला मुद्दा अतिशय असा ठासून ठासून सांगायचे. अतिशय निष्प्रभ अशा प्रकारचं त्यांचं जीवन होतं. पंडित म्हणजे पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या निर्वाणानंतर लालबहादूर शास्त्री आपल्या भारत देशाचे पंतप्रधान झाले आणि लालबहादूर शास्त्रींच्या मृत्यूनंतर सुद्धा लोकांनी त्यांच्या ज्या पत्नी आहेत ललिता देवी यांना निवडणुकीमध्ये उभा राहावं असा आग्रह धरला, पण नम्रपणे ललिता ताईंनी त्याला नकार दिला आणि त्यांनी निवडणुकीला उभा आम्हाला राहायचं नाही अशा प्रकारे सांगितलं. अलीकडच्या काळामध्ये जर आपण राजकारणामध्ये बघितलं की एका पुढाऱ्याचा मृत्यू झाल्यानंतर, नेत्याचा मृत्यू झाल्यानंतर ती आमदारकी किंवा ती खासदारकी त्याच्याच घरामध्ये कशी जाते हे आपण सगळं पाहत आहोत. पण ललिता देवींचा आदर्श खरोखरच घेण्यासारखा आहे. आणि मग ज्यावेळेला बॅरिस्टर नाथ पै आणि त्यांच्या पत्नी क्रिस्टलताई ह्या त्यांना ज्यावेळेला भेटायला गेले होते त्यावेळेला त्यांनी ते त्यांच्या आदर्शवत वर्तनाचं कौतुक केलं, अभिनंदन केलं आणि ते सहज त्यावेळेला क्रिस्टलताईला म्हणतात की माझा ज्यावेळेला मृत्यू होईल ना त्यावेळेला म्हणजे तू निवडणुकीला उभा राहायचं का नाही याचासुद्धा म्हणजे त्यावेळेला विचार कर बरं. म्हणजे एक सूचक व्यक्त तसं होतं. आणि एक दुर्दैवानं अवघ्या साडे अठ्ठेचाळीस एकोणपन्नास वर्ष वय असताना बॅरिस्टर नाथ पै यांचा मृत्यू झाला. अगदी म्हणजे उद्या मृत्यू होणार आहे तर आजच्या दिवशीसुद्धा त्यांनी असं खणखणीतपणे सीमावर्ती प्रश्नावर पंचावन्न मिनिटाचं भाषण बेळगावमध्ये केलेलं होतं. डॉक्टरांना त्यांना असे दगदग करण्यासाठी, फिरण्यासाठी, भाषणासाठी बंदी केलेली होती, परंतु ते कोणाचं जुमानत नव्हते, हाडाचे कार्यकर्ते होते आणि एक ते खंदे देशभक्त होते की मी बोलणारच. आणि मग त्यांचा ज्यावेळेला दुर्दैवाने लवकर मृत्यू झाला त्यावेळेला बऱ्याच लोकांचा असा आग्रह होता की क्रिस्टलताईंनी आपल्या ह्या लोकसभेला राजापूरमधून उभा राहावं, परंतु त्या त्यावेळेला उभा राहिल्या नाहीत. उलट एक निवडणुकीच्या खर्चानिमित्त दिलेले एक त्यांच्या कार्यकर्त्यांनी दहा हजार रुपयाचे एक पाकिट घरामध्ये होतं. खरं तर ते पाकिट सहजपणे घरामध्ये सामावून सुद्धा गेलं असतं, पण क्रिस्टलताई या नाथपैंच्या सहवासामध्ये एक म्हणजे भारतीय संस्कृतीमध्ये भिनलेल्या होत्या, चांगल्या त्या म्हणजे त्यांच्या मनामध्ये नाथपैंचे संस्कार होते. त्यांनी तेच दहा हजार रुपयाचं पाकिट प्राध्यापक मधु दंडवते यांना लोकसभेच्या निवडणुकीसाठी, प्रचारासाठी, खर्चासाठी ते त्या ठिकाणी दिलेलं आहे. अतिशय आदर्शवत अशा प्रकारचं म्हणजे ते एक ती जोडी होती आणि खरोखरच त्यांनी आयुष्यभर या देशाची सेवा केलेली आहे. आणि म्हणूनच ते ज्यावेळेला भाषणाला उभा राहायचे त्यावेळेला विरोधी पक्षात असोत किंवा सत्तेतले असोत, सगळे लोक अगदी कानामध्ये प्राण आणून बॅरिस्टर नाथ पै यांना ऐकायचे. सलग चौदा वर्ष ते राजापूर या मतदारसंघाचे खासदार त्या ठिकाणी राहिलेले आहेत. तर असे हे खरोखर थोर देशभक्त होते. त्यांची जयंती ही पंचवीस सप्टेंबर या दिवशी असते आणि त्यांचा मृत्यू दिनांक हा सतरा जानेवारी म्हणजे अगदी उत्तर रात्र म्हणजे मध्यरात्रीच्या नंतर त्यांचा मृत्यू झालेला आहे. तर असे हे बॅरिस्टर नाथ पै उच्च शिक्षित शिक्षित होते. परदेशामधून त्यांनी अशी लॉची पदवी म्हणजे स्वतः धारण केलेली होती आणि जवळपास आठ ते नऊ भाषा म्हणजे फ्रेंच त्यांना येत होती, जर्मनी, इंग्रजी, हिंदी, म्हणजे कन्नड, तेलुगू अशा प्रकारचे एक आठ ते दहा भाषा, ज्यामधल्या आपल्या भारतीय भाषा पाच ते सात आणि परदेशातील दोन तीन भाषा असे बहु भाषित्व त्यांना यायचं. अशा थोर नेत्याला आणि राजकारणामध्ये जे आज सापडत नाही म्हणजे आम्हाला असं जुन्याच्या ठिकाणीच ते सापडावं लागतं, अशा एक थोर लोकसभेच्या खासदाराला मी कोटी कोटी प्रणाम करतो. धन्यवाद. असेच आपले जे जेवढे काही जुने महाराष्ट्राचे शिल्पकार आहेत ते मी आपल्या पुढे घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहे. पुनश्च आपल्याला धन्यवाद.